आप तो उस काफर सिवा के मुल्क में 3 साल रह चुके, लेकिन कुछ नहीं कर सके. क्या कर सकते हो तुम? क्या कर सकते हो तुम? जब भी मैं उन काफरों का, मराठों का ये भगवा देखता हूं, कसम शैतान की, ऐसा लगता है कि सारा हिंदुस्तान से उखाड़ के फेंक दूं इस भगवे को. लेकिन नहीं, हर वक्त मेरे हाथों से गलतियां होती रहती है. आखिर क्यों, क्यों गलतियां होती रहती है? है कोई, है कोई इस दरबार में ऐसा माई का लाल जो जाएगा और उस काफर संभा को कैद करके हमारे सामने पेश लेकर आएगा? है कोई? सगळ्यांनी माना खाली घातल्या. त्या दरवाजातून, गेटमधून कुणीतरी मराठी रांगडा गडी समोर येत असताना दिसला. औरंगजेब म्हणतो, कोई नहीं है? कैसे मूर्खों के बादशाह बने हैं आप? सबके सब साले हरामजादे मूर्ख खड़े हैं हमारे सामने, एक में भी हिम्मत नहीं है उस काफर संभा को घसीट करके हमारे सामने ले आने की. क्या चाहते हो? क्या चाहते हो? दफा हो जाओ मेरी नजरों के सामने से. मैं तुम लोगों की तस्वीर भी नहीं देखना चाहता. जाओ. एक भी नहीं है वो काफर संभा को कैद करके हमारे सामने पेश कर सकता? एक भी नहीं है? मिशीला पीळ मारा. तिकडून मर्द आला आणि रांगड्या मराठी भाषेत बोलला, हुजूर, अहो, कोण म्हणतं ते संभाजीला कैद करता येणार नाही म्हणून, हा? <laughs> हुजूर, वाघाचा छावा, वाघाचा छावा. आता त्याला म्हणावा दिल्लीच्या तख्ता मोहरा यावा. हा? <laughs> कौन हो तुम? कौन हो? शक्ल से कोई काफर नजर आते हो. औरंगजेब मराठ्यांना काफर म्हणायचा. हिंदू दिसला की काफर. शक्ल से तुम काफर नजर आते हो, कौन हो तुम? हुजूर, हुजूर, मैं गणोजी शिर्के. गणोजी शिर्के?
क्या तुम दखन से आए हो? अब हुजूर, दखन मधून आलो बघा. क्या चाहते हो तुम? हुजूर, अहो, त्या संभाजी संग लढून मारण्यापेक्षा तुमच्याकडं येऊन जागलेला वांगाळे होय. हा, जातोय कुठं? एक नाही दिवस त्या संभाजीला तुम्ही पायाखाली तोडीणार आम्हाला चांगलं माहिती बरं का. बहुत खूब, बहुत खूब. बंदा काम का लगता है. ए, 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 क्या कर सकते हो गणोजी, क्या कर सकते हो तुम आलमगीर आलमपना के लिए? बताओ, बताओ. हुजूर, आता तुम्हाला चांगलं माहिती आहे, जन हे हिताचे काहीतरी दिल्या घेतल्याचे. समजलं तुम्हाला? नाही म्हणजे कसं आहे, तुमच्याकडून आम्हाला काहीतरी पाहिजे आणि आम्हाला कडून तुमच्याकडे पण काहीतरी पाहिजे. घेतो की. हुजूर, संभाजी आम्ही तुम्हाला दिला. क्या काफर संभा तुम हमें दे सकते हो? कैसे यकीन करे? हुजूर, त्या संभाजीचं ना आमचं रक्ताचं नातं, पण ते जर आमची जर करीत नसतील कदर, आम्ही कशाला करायची त्यांची आदर? हुजूर, मुधोळची जागीर त्या संभाजीने आमची त्याच्या ताब्यात घेतली. माझी बहीण दिली त्याला. दाजी मापला त्यो. बहीण दिली, उपकाराची जाणीव ठेवली होय त्यांनी. हुजूर, तुम्हाला कळालं असेल मला काय म्हणायचंय. कान्होजी, मुधोळ की जागिरी हमने तुम्हें दे दी, अब संभा हमें दो. माझ्याकडे 9.5 मिनिटं कमी आहेत. 9.5 मिनिट आहेत माझ्याकडे. Time is money. आळंदीच्या अलीकडे इंद्रायणी भीमेच्या काठावर राजे संभाजी राजा आणि राजे कवी कलश दोघांना डांबलं, पण पकडलं कोल्हापूर प्रांतात संगमनेरकडं. मित्र कसा असावा? फक्त 10 मिनिटं ऐका. मित्र कसा असावा? आणि ज्यावेळेस दिलेर खान, फौलाद खान, एकलास खान या खानाची खानावळ संभाजीराजाला कैद करायला आले ना, त्यावेळेस संभाजीराजे कवी कलशाला म्हणाले, "कवी कलश, आपण राजगडावरती जावे, आपलं कुटुंब कबीला राखावे, आम्ही या हरामखोराशी झुंज देऊन आलोच." त्यावेळेस एका मित्राने एका मित्राला दिलेला रिप्लाय ऐका. वा राजा वा, राजा, याच्यासाठीच आम्ही तुमच्या संग दोस्ताना केला का? हा? राजा, ज्या वक्ताला राजा शिवाजी राजांनी आमची आणि त्यांची भेट झाली राजा, त्याच वक्ताला आम्ही आमचा जीव तुमच्या नावानं ओवाळून टाकला. राजा, आम्ही त्याच वक्ताला ठरवलं, सुखात बी तुमच्या संग, दुःखात बी तुमच्या संग, राजा नरकात बी तुमच्या संग, राजा स्वर्गात बी तुमच्या संग, राजा जगायचं तुमच्या संग आणि मरायचं वखत आलायचं मरायचं राजा तुमच्या आधी. अरे काय मित्र होते. आजचे मित्र म्हणजे फक्त विशिष्ट हेतू करिता केलेली मैत्री आणि विशिष्ट हेतू करिता केलेली मैत्री शेवटपर्यंत कधी टिकत नाही. आणि शेवटपर्यंत जर मैत्री मरायची नसेल तर निस्वार्थपणे केलेली मैत्री शेवटपर्यंत कधी मरत नाही.
वा.
काय मैत्री होती. संभाजीराजांनी कवी कलश दोघांना इंद्रायणी भीमेच्या काठावरती दामलाय. अरे फेब्रुवारीचा महिना आहे, तब्बल 35 दिवस झाले यांच्या हाल हाल अपेष्टा चालल्या संभाजीराजांनी कवी कलशांच्या. अरे धर्मासाठी किती योद्ध्यानं भोगावं, या धर्मासाठी योद्ध्यानं किती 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 संघर्ष करावा, किती. संभाजी राजा भेटायला इंद्रायणी भीमेच्या काठावर डांबलेला असताना फौलाद खान नावाचा सैतान आला आणि फौलाद खान संभाजी राजाला बोलू लागला, ए काफर संभा, क्यों मृत्यु को गले लगाना चाहते हो? क्यों? हमारे आलमगीर आलमपनाह बड़े दयालु है, बड़े मायालु है. ओ जिंदगी तुम्हें मोक्ष दे सकते हैं, मोक्ष. बताओ, जो सवाल हमारे आलमगीर आलमपनाह कहेंगे उस हर सवाल का जवाब तुम्हें देना होगा काफर, नहीं तो हमारे हाथों से तेरा मृत्यु निश्चित है. संभाजीराजे फक्त शांत होते. आता आपल्याकडेच वेळ नसल्यामुळं लगेच औरंगजेब आला आणि संभाजीराजाच्या मोर येऊन उभा राहिला. औरंगजेब संभाजीराजाला बोलतो काय, गलती की है काफर संभा, हमने दो बार गलती की है, तीसरी गलती अब मैं होने नहीं दूंगा. उसी वक्त शाहजी को मैं मार डालता तो ये शिवा हमें इतना तंग नहीं करता. और जब तुम और तुम्हारा बाप शिवा भोसला आगरा आए थे, उसी वक्त हमने हमारे पैरों के नीचे कुचल दिया होता तो तुम इसी वक्त खड़े नहीं होते. अब तीसरी गलती नहीं करेंगे. लेकिन क्यों संभा, तुम्हें मृत्यु का डर नहीं लगता? इतने भरे जमाने में तुम क्यों मरना चाहते हो? क्या उम्र है तुम्हारी? सिर्फ 32-33 साल की. इतने भरे जमाने में क्यों मरना चाहते हो काफर? पहिला सवाल, माझं मीठ खाऊन तुझी चाकरी करणारा कोण आहे तो फितूर झालेला? बस उसका नाम हमें बताओ. हेलो. दूसरा सवाल, हमारे सूरत को बदसूरत बदसूरत कर दिया तुम्हारे बाप ने, शिवा ने. हमारा औरंगाबाद जलाकर राख कर दिया, हमारा बुरहानपुर लूट लिया, हमारा कल्याण, भिवंडी सबका सब चुरा लिया उस तुम्हारे बाप ने, चोर ने, काफर ने. बस बताओ, तुम्हारे बाप ने लूटा हुआ खजाना किस किले पर रखा है? काफर, काफर, हमें बताओ, हमें बताओ, काफर, कहाँ रखा है? संभाजीराजांचं तोंड शांत होतं आणि संभाजीराजा बोलत नव्हते, म्हणून औरंगजेब संभाजीराजाला म्हणतो कसं, "ए काफर, तुम बोलते क्यों नहीं हो? तुम्हारी जबान किसने सी ली है? ए संभा, सुअर की औलाद, तुम बोलते क्यों नहीं हो?" औरंगजेब ज्यावेळेस संभाजीराजाला सुअर की औलाद म्हणाला ना, त्यावेळेस तळपायची आग मस्तकात गेली. शेजारी उभ्या असलेल्या डांबलेल्या कवी कलशाची तळपायची आग मस्तकात गेली आणि कवी कलशाच्या तोंडून संभाजी राजाच्या उभ्या असलेल्या औरंगजेबासाठी शब्द निघाला, "औरंग्या, अरे वाघ आहे माझा संभाजी राजा, वाघ, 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 वाघ." औरंग्या, अरे हातापायामध्ये साखळदंड घालून तर कोणी पण बोलत ना. औरंग्या, तुझ्यात जर धमक असेल ना, माझ्या संभाजी राजाच्या हातातले साखळदंड सोडून बघ, फिर तुम्हें पता चलेगा ये हमारा संभाजी राजा शेर है, शेर, शेर.
वा वा.
ये शेर है, <laughs> ये शेर है तो हम कौन है? हम कौन है बेवकूफ? और ये शेर है तो चुप क्यों है? क्यों? क्यों संभा, तुम्हें मृत्यु का डर नहीं लगता? संभाजीराजाने आता जबान उघडली आणि संभाजीराजे औरंगजेबाला बोलू लागले, औरंग्या, अरे मराठ्यांचा वाघ आहे हा संभाजीराजा वाघ. औरंग्या, अरे आजपर्यंत बांगडे मी हातात फक्त बायकांच्या पाहिल्या होत्या रो, पण बांगड्या औरंग्या आज मला तुझ्या हातात दिसायला लागल्या. चूड़िया और वो भी हमारे हाथ में. ए, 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 फौलाद खान, तूने सुना? ये काफिर संभा कह रहा है कि चूड़ियां हमारे हाथों में दिखाई देता है. ये काफिर, बहुत जबान चला दी तूने. फौलाद खान, इस काफर संभा की जबान काट डालो. लेकिन ये ताज्जुब की बात है कि ये काफर मराठे मराठे डरते क्यों नहीं? क्यों संभा, तुम्हें मृत्यु का डर नहीं लगता? हम तुम्हें मोक्ष देंगे, हम तुम्हें जिंदगी बख्श देंगे, क्यों तुम्हें मृत्यु का डर नहीं लगता? अहो, काय म्हणावं माझ्या योद्ध्याने? माझ्या संभाजीराजे काय म्हणले? औरंग्या, आजपर्यंत आम्ही मोहर पळत होतो आणि मरण आमच्या माग पळत होत.
वा.
पण औरंग्या, आज मरण आमच्या मोहर पळत आणि आम्ही मरणाच्या माग पळतो रे, हे मरणाच्या माग. औरंग्या, वाघ आहे मी वाघ. अरे औरंग्या, वाघाची झेप मी, हिंदुत्वाचे रोप मी, देशाची तळपती तलवार मी, अरे घाव झेलणारी ढाल मी, अरे त्यागाची शाल मी. ओ औरंगजेब होय, अरे धर्मवीर, कर्मवीर, दानवीर, शूरवीर, क्रांतीवीर, छत्रपती हिंदू धर्माचा संभाजी राजा मी.
पुष्पा चित्रपटात एक डायलॉग आलाय, झुकेगा नहीं. मला माहिती हो डायलॉग कुठला आहे. औरंग्या, समय प्रसंगाला मस्तक आमच्या हातानं काटो, पण औरंग्या तुझ्या मोर हा मराठा राजा झुकणार नाही.
तिथून आला.
हा, आमच्या संभाजीराजाचं चोरायचं आणि उलट फिरायचं वैर. वेळेअभावी फौलाद खान जवळ आला आणि संभाजी राजांची जबान काटायचे. अरे माझ्या संभाजी राजांच्या त्या वेदना आजपर्यंत किती होत्या आणि इथून पुढे हे किती होणार होत्या हे माहिती नव्हतं. संभाजी राजाला कळालं जबान झालं. अरे कोणीतरी कट्यार घेऊन आलं. संभाजीराजांचा जबडा उगात होता म्हणून कोणीतरी नाग दाबला, श्वासासाठी जीव गुदमरला आणि सरळ लोखंडी गजाचा मार संभाजीराजाच्या तोंडावर केला. खळकन दात पडले, रक्त बंबाळ तोंड झालं. संभाजीराजांचा श्वासासाठी जबडा उघडला, जीभ हाताने धरली खानानं आणि धार धार कटारीचा वार माझ्या संभाजीराजाच्या जीभेवर झाला. अरे ती सुद्धा संभाजीराजापासून वेगळं व्हायला तयार नव्हती. ज्या जिभेनं आजपर्यंत जागर घातला होता जगदंबा मातेचा, हर हर महादेवाचा, ज्या जिभेनं आजपर्यंत आवाज दिला होता आऊसाहेब बाबासाहेब महाराज साहेब, ज्या जिभेनं आजपर्यंत काव्यलेखन केलं होतं, वय वर्ष फक्त 13 आणि 14 वर्षामध्ये पद्मभूषणम सात शतक नायक भेद सारखे वय वर्ष 23 आणि 13 आणि 14 वर्षामध्ये माझ्या संभाजीराजांनी संस्कृतमध्ये ग्रंथ लिहावेत. जगातला पहिला इतिहासातला राजा आहे. एवढ्या वयामध्ये हे कोणाला साधलं नव्हतं. काही क्षणात कोणीतरी डोळे काढण्यासाठी आला. लालबुंद झालेल्या तख्त सळ्या घेतल्या, संभाजीराजाच्या जवळ गेला आणि डोळ्यामध्ये सळ्या जाणार, पण मुसलमान सैनिक होता. संभाजीराजांच्या पुढे गेला आणि म्हणतो कसा, हे परवरदिगार, ये आंखें मारने के लिए नहीं है, ये आंखें जिंदा रखने के लिए है.
हे परवरदिगार, इतनी खूबसूरत आंखें आज तक मैंने देखी नहीं थी. ये आंखें जिंदा रखने के लिए इन आंखों को मत मारो. पण हाच मारण्यासाठी आला होता. संभाजीराजांचे डोळे याला कळून चुकलं, मी नाही जर मारलं तर माझ्याच माणसं मला मारतील, पण त्यांनी मारण्यापेक्षा मीच माझ्या हाताने मेलेलं कुठं बरं राहील. आणि सरळ सरळ संभाजीराजाच्या डोळ्यामध्ये लालबुंद झालेल्या तख्त सळ्या घालायच्या, त्या सरळ त्या सैनिकांना उलट्या केल्या आणि आपल्या काळजामध्ये खुपसल्या. सरळ मुसलमान सरदाराचा माझ्या संभाजीराजाला हा शेवटचा मुजरा होता. पण त्याच्या सुद्धा देहावरती 20-25 तलवारीचे वार झाले, तुकडे तुकडे करून टाकले फौलाद खानानं त्याचे. ए, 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 बाहर निकालो इस काफर संभा की आंखें, ला. संभाजीराजाला कळाला आता डोळे जाणार. अरे, क्षणाचाही विलंब नव्हता. लाल बुंद झालेले तख्त डोळ्यामध्ये शिरणार त्या सळ्या आल्या, जवळ जवळ आल्या आणि बघता बघता लाल बुंद झालेल्या तख्त सळ्या माझ्या संभाजीराजाच्या डोळ्यामध्ये विचार न करताच, विलंब न करताच काही क्षणात डोळ्यामध्ये खुपसल्या. आल्या पुन्हा त्याच वेगानं बाहेर. अरे, किती अन्याय! एक एक दिवस बोट कापायचं, नखं कापायची, एक दिवस कान कापायचा, हात कापायचा, पाय तोडायचा, पायाची बोटं तोडायची. अरे, कोणीतरी धावत धावत यायचं, माझ्या संभाजीराजाच्या देहावरून तलवारीचा वार करायचा सरळ आणि रक्ताची चिळकांडी बाहेर पडायची. पण माझ्या संभाजीराजाच्या देहामधून ऐक म्हणून सुद्धा शब्द बाहेर पडला नाही. कोणीतरी यायचं, इंद्रायणी भीमेमधलं गरम झालेलं पाणी घ्यायचं, संभाजीराजाच्या अंगावरती मिठाचं करून टाकायचं, जीवाची लाई लाई व्हायची. कोणीतरी चटणी अंगावरती टाकायचं, जीवाची लाई लाई व्हायची, होरपळ व्हायची. आमच्या हनुमंतरायाला शेंदूर फासावा तसा संभाजीराजाचा देह लाल बुंद रक्तानं झाला होता. आणि औरंगजेबानं शेवट आदेश दिला, 4 दिन के लिए रुको, सिर्फ 4 दिन के लिए रुको. इन काफरों का त्योहार है, 4 दिनों के बाद गुड़ी पाड़वा. गुड़ी उभा करेंगे हम, खड़ी करेंगे इस काफर संभा का सर धड़ से अलग करके. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या संभाजीराजाचं धड, संभाजीराजाचं मुंडकं धडापासून वेगळं केलं, भाल्याला लटकवलं आणि तुळापूर वढू बुद्रुक या ठिकाणी भाल्याला लटकून थया थया नाचवलं आणि खानाची खानावळ बोंबलत होती. सुनो, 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 यदि किसी ने राजा बनने की कोशिश की तो इससे भी बेहतरीन हाल तुम्हारे होंगे. सुनो.
अजय संभाजी राजानं, अरे झुकला असता, वाकला असता, नमला असता तर जगला असता ना माझा राजा. अय, हिंदू धर्म सोडून मुसलमान धर्मात प्रेम करून पळून जाणाऱ्या पोरी हो, अरे प्रेमासाठी तुम्ही धर्म बदलला, लाज नाही वाटली तुम्हाला? थोडी तरी माझ्या संभाजी राजाचं चरित्र डोळ्यासमोर, थोडी तुमच्या काळजाला लाज वाटू द्या. अरे प्रेम करा रे माझ्या बहिणीनं, प्रेम करा. पण जो माझ्या हर हर महादेवाच्या पिंडीवरती नतमस्तक होतो, माझ्या रामप्रभूच्या पायावरती मस्तक टेकवतो ना, माझ्या हिंदू धर्माच्या देवाच्या पायावर मस्तक ठेवतो ना, त्याच्यावरती प्रेम करा. आपल्या हिंदू धर्मातला सोडून जर दुसरीकडे जाताल ना, तर तुमच्या फ्रीजमध्ये आता 35 तुकडे सापडले, 70 तुकडे सापडतील आणि भविष्यात तुमचे तुकडे सुद्धा सापडणार नाहीत. प्रेम महत्वाचं आहे का धर्म महत्वाचा आहे बघा. एक श्री अर्जुन महाराज, माय ग्रेट ब्रदर, एक स्त्री जर आमच्या हिंदू धर्मातली दुसऱ्या धर्मात गेली तर नुकसान किती होते, फायदा किती होतो, एका वाक्यात ऐका. हॅलो, आमची एक स्त्री, जी म्हणजे जिवंतपणा, जा म्हणजे जाज्वल्यपणा, बा म्हणजे बाणेदारपणा आणि ए म्हणजे ईश्वर निष्ठा लॉंग फॉंग जिजाबाई. जिजाबाई नावाची स्त्री शक्ती जर माझ्या शहाजी राजाला भेटत नव्हती तर शिवाजी राजा, संभाजी राजासारखा रत्न हिंदुस्थानला भेटत नव्हता. एक स्त्री आमची जर दुसऱ्या धर्मात गेली तर कदाचित तुमच्यावर झालेल्या संस्कारामुळे आणि तुमच्यामध्ये असलेल्या रक्तामुळे योद्धे तुमच्या रक्तातून जन्म घेतील, पण तलवार घेऊन तुमच्याच हिंदू धर्माच्या विरोधात आणि भगव्या झेंड्याच्या विरोधात फिरतील. वेळ संपलाय, पण 2 मिनिटं आवर्जून बोलू का? जागे व्हा रे हिंदूंनो, जागे व्हा.